1 सप्टेंबर 2025 रोजी अफगाणिस्तानच्या पूर्वेकडील कुनार प्रांतात 6.0 रिश्टर स्केलचा भूकंप झाला. हा भूकंप इतका भयानक होता की जलालाबाद शहरापासून फक्त 27 किलोमीटर दूर पाकिस्तान सीमेजवळील डोंगराळ भागात तो केंद्रित होता. कमीत कमी 800 लोकांचा मृत्यू झाला, तर 2800 पेक्षा जास्त लोक जखमी झाले. हजारो घरे उद्ध्वस्त झाली, रस्ते बंद झाले आणि हजारो लोक बेघर झाली. पण हा विनाशकारी भूकंप होतो तरी कसा? तर पृथ्वी तीन थरांनी बनलेली आहे: कोर, मेंटल आणि क्रस्ट. हाच क्रस्ट मोठ्या तुकड्यामध्ये विभागलेला आहे, ज्याला आपण टेक्टॉनिक्स प्लेट्स म्हणतो. हे तुकडे पृथ्वीच्या आतल्या गरम द्रव्यासारख्या थरावर म्हणजे मेंटलवर तरंगत असतात. पृथ्वीवर सात मोठ्या आणि अनेक छोट्या प्लेट्स आहेत, जसं इंडियन प्लेट्स, युरेशियन प्लेट्स. भारत हा इंडियन प्लेटवर आहे. या प्लेट्स दर सेकंदाला काही मिलीमीटर वेगाने हलतात. जेव्हा दोन प्लेट्स धडकतात, घासतात किंवा एकमेकांखाली घुसतात, प्लेट्स एकमेकावर दाब टाकतात. हा दाब जास्त झाल्यावर अचानक सुटतो, तेव्हा जमीन हलते आणि भूकंप होतो. भूकंप जिथून आतून सुरू होतो त्या बिंदूला फोकस किंवा हायपोसेंटर म्हणतात आणि जमिनीवर त्या ठिकाणाच्या थेट वरचा बिंदू म्हणजे एपिसेंटर. आपल्याला सर्वात जास्त हादरा ह्याच एपिसेंटरजवळ जाणवतो, तेव्हा भूकंप होतो. ऊर्जा ही लहरीमध्ये पसरते, ज्यांना सिस्मिक वेव्ज म्हणतात. अफगाणिस्तानात हिंदू कुश पर्वतरांगेत इंडियन आणि युरेशियन प्लेट्स एकमेकांना धडकतात, म्हणून भूकंप होतात. भूकंप जास्त प्रमाणात प्लेट्सच्या सीमा भागावर होतात, जसं रिंग ऑफ फायर, पॅसिफिक महासागरभोवती, जिथे ज्वालामुखी आणि भूकंप खूप होतात. अफगाणिस्तान भूकंप प्रवण क्षेत्र आहे, कारण इथे प्लेट्सची सतत टक्कर होत असते. भूकंपानंतर काय होतं? तर आफ्टर शॉक्स येतात, भूसंकलन होतं, सुनामी जर समुद्रात असेल तर, आग, इमारत पडणे यासारखे मोठे हानी होतात. याआधी पण मोठे भूकंप झाले आहेत. 2005चा काश्मीर भूकंप, 7.6 मॅग्निट्यूड, 87,000 मृत्यू. 2011चा जपान, 9.0 मॅग्निट्यूड, सुनामीसह हजारो मृत्यू. आणि 1906 सॅन फ्रान्सिस्को, पूर्ण शहर उद्ध्वस्त. जेव्हा दोन टेक्टॉनिक प्लेट्स एकमेकाला जोरात धडकतात, तेव्हा जमीन दुमडते किंवा उंचावते आणि हळूहळू तयार होतात उंच पर्वत. ही प्रक्रिया लाखो वर्ष चालते. आज आपल्याला दिसणारा भव्य हिमालय, तो सुद्धा इंडियन आणि युरेशियन प्लेटच्या सततच्या टक्करमुळेच उभा राहिला आहे. आजही हिमालय दरवर्षी काही मिलीमीटरने उंच होतोय. भूकंप ही त्याच प्रक्रियेचं एक छोटं उदाहरण आहे. अफगाणिस्तानातील हिंदूकुश पर्वतरांग सुद्धा अशाच टक्करामधूनच जन्माला आलेली आहे. भूकंप म्हणजे पृथ्वीचा श्वास. ही तिची शक्ती आहे, जी पर्वतही तयार करू शकते, पण काही सेकंदात सगळं उद्ध्वस्तही करू शकते. भूकंपाला थांबवणं आपल्या हातात नाही, पण विज्ञान समजून घेणं, सुरक्षित राहणं आणि त्यासाठी तयार राहणं हे मात्र पूर्णपणे आपल्या हातात आहे.